गावागावात जाऊन मुखकर्करोग, महिलांमधील स्तनांचा कर्करोग आणि गर्भाशय मुखाचा कर्करोगाचे निदान करण्यासाठी जिल्ह्यात फिरती कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन दाखल झाली आहे. पुढील महिनाभर ही व्हॅन जिल्हाभर फिरणार असून गावातील आरोग्य कर्मचारी यांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येणार आहे. गुरुवार रोजी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालय येथे कर्करोग मोबाईल व्हॅन दाखल झाली. यावेळी 156 रुग्णांची कर्करोग तपासणी करण्यात आली असून दरम्यान महिलांमध्ये उद्रेक होत असलेल्या कर्करोगाचे निदान यामुळे शक्य होणार असल्यामुळे महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने सकारात्मक बदल घडणार आहेत. कर्करोगाचे वाढते प्रमाण नियंत्रणात आणणे, कर्करोगामुळे होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण कमी करणे, नवीन कर्करोग रुग्णांचे प्रमाण कमी करणे यासाठी शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात आहेत. दरम्यान आता गाव पातळीवर जनजागृती करून कर्करोगाची संभाव्य लक्षणे आढळणाऱ्या पुरुषांसह महिलांमधील स्तन, गर्भाशय मुखाच्या कर्करोगाची लक्षणे आढळणाऱ्यांना तपासणीसाठी प्रवृत्त करण्यात येणार आहे. या व्हॅनमध्ये सार्वजनिक आरोग्य विभागातील कार्यरत एका स्त्रीरोग तज्ज्ञ, एक दंतरोग तज्ज्ञ हे सेवा देणार आहेत. पूर्णपणे वातानुकूलित असलेल्या या व्हॅनमध्ये कर्करोग निदान संदर्भात तपासण्यासाठी अद्ययावत वैद्यकीय साधनसामुग्री दाखल आहे. यामध्ये तालुक्यातील विविध गावांमध्ये तपासणी करण्यात येणार आहे. शासनाने उपलब्ध केलेल्या या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी डॉक्टर अस्मिता मोरे, डॉक्टर संदीप भास्के, कृष्णा चापके, अनुराधा लिंगापुरे, प्रमिला फुटेवाड, सचिन चव्हाण, सय्यद फयूज, रामेश्वर ठाकूर आदींनी येणाऱ्या रुग्णांच्या तपासण्या केल्या.
डॉक्टर अस्मिता मोरे, मी वुमन्स हॉस्पिटल परभणी इथे काम करते. इथे आपण कर्करोगाच्या तपासणीसाठी व्हॅन सुरू केली आहे महाराष्ट्रामध्ये. आज इथे गंगाखेडला शिबिर होती, तर मग काही महिलांची तपासणी आपण इथे केलेली आहे. पॅप स्मिअर म्हणून एक तपासणी असते, ती आपण करतो आणि
माझं नाव कृष्णा चापके आहे. मी सिव्हिल हॉस्पिटल परभणी येथे ब्रदर म्हणून आहे. या कॅन्सर व्हॅनवर माझी ब्रदर म्हणून नेमणूक केलेली आहे. ही एक महिना कॅन्सर व्हॅन आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये फिरणार आहे. तर त्यासाठी आजची जी तारीख होती 17 तारीख, ती आपल्या गंगाखेडसाठी होती. आता उद्या ही कॅन्सर व्हॅन राणी सावरगाव येथे जाणार आहे तपासणीसाठी. आज गंगाखेडमध्ये टोटल 105 पेशंट झालेले आहेत. त्याच्यामध्ये 42 पेशंट हे मेल झालेले आहेत, ज्यांचं की ओरलचं पूर्ण चेकअप केलेलं आहे. कॅन्सर कोणाला आहे, ओरल तोंडामध्ये काही जखमा वगैरे आहेत, गाठी वगैरे आहेत, अशांची ओरलची चेकअप केलेले आहे 42 जणांचे. आणि बाकीचे जे पेशंट आहेत 73 पेशंट, ते पूर्ण टोटली आपल्या गर्भाशयाच्या पिशवीचा काही आजार असतील त्याचं आणि स्तनांच्या आजारांचे चेकअप वगैरे झालेले. त्या सर्व चेकअप ह्या कॅन्सर व्हॅनमध्ये केल्या जातात. कॅन्सर व्हॅनमध्ये पूर्णतः सिस्टीम तशी केलेली आहे. त्यासाठी आपल्याकडे इथे गायनेकोलॉजिस्ट आणि डेंटिस्ट.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.